ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि RC controller उठा, इथं दिवाळी येईल लगेच धनकन.
काय होते त्याला हातात धरून शिमगेत हे करतात त्याला.
हां उडवायचा ना.
तर फॅन साईडला हवा मस्त असते.
हो मग आम्हाला गरमीतून बरं होतं. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज मित्र आला माझा
200 फूट, 300 फूट.
चंदन नलावडे.
नमस्कार.
ड्रोन फ्लाय केला आहे त्याने, उडाला आहे. आता आम्ही बघतोय जरा आजूबाजू कुठे उडवतोय, दिसत तर नाही आहे तो आता. हे बघा, हे आपलं पूर्ण संपूर्ण गावतळे. पहिला शाळेचं स्ट्रक्चर घेतो तो, त्यानंतर मग मनाला वाटेल तसं फिरवू. त्यापूर्वी आतापर्यंत कधी व्हिडिओमध्ये आपल्या आला नाही, आज त्याला योगायोग आलेला आहे.
250 मीटर,
थोड्या वेळापूर्वी मी त्याला आणायला गेलो तिकडे, बाईक तिकडे आहे आपली, सगळं ठेवलं आहे तिथे, आल्यावरती फ्लाय केला आहे.
250 मीटर.
आता ड्रोन गायबच आहे, वरतीच आहे, फिरतोय, ते आम्ही बघतोय. आपण जेवढं शूट करू ते सगळं दाखवूच. त्यापूर्वी आम्ही फ्लाय करतो आणि मस्त सनसेट तिकडे होतोय, छानपैकी एक नजारा देखील घेऊ आपण. सेन्सर बंद केलं असतं तुला गंमत दाखवली असती, बघायचं आहे.
काय रे, हात घ्यायला हातच घ्यायचा तुला.
<laughs> हां
याला ह्याच्यातच टाकतो थोडं जाऊ दे.
थांब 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 थांब, हां हां येऊ दे, सेन्सर बंद कर, येऊ दे खाली.
आता तुला पाहिजे का?
सावकाश सावकाश, हवा पण आता सुटले ना त्यामुळे. हां सावकाश येऊ दे हळूहळू. हां येऊ दे येऊ दे येऊ दे. हां नाही नाही असं नाही ठेवत आहे, मी दाखवतो तुला. अलगद घे, घे अलगद. हां सेन्सर बंद केलं, सेन्सर बंद केलास ना, सेन्सर असा ठेवतो, असा नको ठेवू.
त्यातच टाकेल कार्ड.
यातच काढ का, यात माझी मस्त मिळते.
आणि मला ना ॲक्च्युली ते वे पॉईंट घ्यायचे होते रे.
हां.
आपल्या गाडीतून नका आहे ना. अरे काढ.
बापरे बट. तर मित्रांनो, पुन्हा आपला ड्रोन आहे तो फ्लाय केला आहे, म्हणजे उडवलं नाही त्याला, आपण लँडिंग केली, कारण त्यामध्ये थोडं कार्ड टाकलं आणि आता स्टोरेज त्याच्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं. आता सनसेट तिकडे लवकर जात आला आहे, आपल्याला फटाफट फुटेज घ्यायची आहे. मगासपासून उडवल्याने <laughs> कावळे बघ कसे खतरनाक येतात ना.
आवळे बघ कसे लागत.
कावळ्यांना वाटतं कोणतरी आलं आहे. <laughs> ते बघा तिकडे कुत्रे बित्र्यांची रिॲक्शन बघ. आपण कुत्र्यांची गंमत बघूया. हे बघा, बघा शेट, हे बघा भाऊजी इले. हा भाऊजी इले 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 इले. यावा यावा यावा, शाळेच्या आवारात यावा लवकर. बाजूला बाजूला बाजूला. <laughs> येऊ दे येऊ दे येऊ दे, या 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 या.
ते गाडी तिथे नाही ना.
काय आणि घेऊन जायला
घेऊन गेल्यावरती काय कराल? लाखभर रुपये द्या आता, लगेच लगेच द्या.
काही जरा शाळेचं नाव घेतो.
हां हे बघा ना कसला खतरनाक वाटतंय ना.
सनसेटची पण एक छानपैकी video घे मस्त एकदम.
पहिला याला सेन्सर लावून ठेवतो, विसरलो.
हां, ते पण बरं. मग अशा पण हे केलं होतं ना.
आता वाटलं.
भाऊजी पण इलेत बघण्यासाठी खास. आणि आपला ड्रोन गेला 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 गेला, अगदी 360 मारतोय डिग्रीमध्ये. सावकाश बिचारे भाऊजी आमचं कंटाळले, बघतात मगातपासून. हा निसता गोलगोल गोलगोल फिरतोय, पण काही दिसही नाही. नाही मग अशी गंमत अशी की घारी आल्या, त्या पण आहेत तिथं आजूबाजूला कुठेतरी आहेत, त्यांचा भरोसा नाही, कधी पण येतील आणि कार्यक्रम करतील. एक जाऊन तिकडे टॉवरवरती बसले. मग अशी दोघी जणी आल्या होत्या सोबत, कावळे पण फ्री होते, फार गेम केला होता.
कुठे गेला?
पुन्हा फिरतो तो तिकडे तिकडे, गेला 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 गेला. हां, हा आपल्या शाळेचा पूर्ण पटांगण आहे. इथे आपलं बोललो चला आलाय भाऊ तर करून घेऊ. परी लिली आहे, टाटा लालपरी.
यायला रानात फिराय नको.
मग <laughs> पहिलं पहिलं आपल्या टायमाला असतं तर काय हो, तुमच्या टायमाला तर लोकांची पळापळ झाली असते ना.
फिरत होतं ना,
हा मग स्टेबल. सकाळी सकाळी म्हटलं असतं तुम्ही <laughs> नाही <laughs> बसायचे पण वांदे ना.
हा काय
मित्रांनो हे बघा, ही एक इकडे फिरते, तयारीतच आहे. अजून एक दुसरी आहे, ती पण वाट बघते आता. त्या ते बघ दोघे पण एकत्र, तिघे जण आहेत वाटतं. हा तिघे आहेत, तीन तीन आहेत, तयारीतच आहेत. ते बघा तिकडे बसलेत.
एकदम अटॅक करतायत की काय?
हा फुल म्हणजे त्यांचा प्लॅनिंग चालू आहे भाई. खाली आणे दे नेल जन गायबच.
तो विमान बघ
अदृश्य कृपा. इमान पण दिसतंय, इमान. हा बघा इमान चालला, इमान नाही पण दिशे नाही.
विमानाबरोबर पोहोचू, विमानाबरोबर पोहोचू.
हा ही दिसतोय, ड्रोन दिख रहा है. विमानापर्यंत पोचवायचा 4-5 किलोमीटर. हां हां, येऊन दे येऊन दे येऊन दे. सावकीश येतोय, सावकीश येतोय.
बरोबर टायमावर उतरवलं.
गप गप, शांत बस शांत बस, घाबरला हो. तर मित्रांनो एक बॅटरी संपलेली आहे आपल्याकडे. टोटली 3 बॅटरी आहेत. एकला चार्जिंगला म्हणजे आणली नाही त्यांनी, लावू नंतर स्टुडिओमध्ये. आता बॅटरी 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 बॅटरी. हां.
हां, ही आपली सेकंड बॅटरी. असू दे, असंच पडू नको हा बाबा, शिवाय पडतील मला. आता ही दुसरी बॅटरी, याच्यामध्ये अजून आपल्याला वेगवेगळे शॉट घ्यायचे आहेत.
आग लावली की.
हां, भारी आहेत ना? मग वेल्डिंग मारून घेऊया. DJI Mini 4 Pro. Okay,
Extra battery असते का?
3 बॅटरी आहेत. बॅकअप तर पाहिजे ना, एका ह्याच्यात उडून मग नंतर बाकीला काय.
एकाला फक्त किती 35 मिनिटच होते.
हां हां
हो.
छोटी बॅटरी आहे ना ती.
हां. पुन्हा एकदा आपला इमान उडायला तयार हाय.
आता कुठे न्यायचा?
पायलट. हां,
आता कुठे न्यायचं?
आता हो, ही बघा, ही बघा, ही तयारच आहे बघा.
गावाचा कॅप्चर करा फोटो.
<laughs> एक राऊंड मारला ना तिने.
फोटो कॅप्चर करायला ना वरती नेलं काय नाही झालं हे लोक.
हे यांचं डेंजर आहे, हे कसले सुसाट जातात.
हा,
ए बसू.
बसा याच्यावरती,
कुठे
हा,
बसा
कुठे जायचं तुला?
आणि वरती पाठव मला. थांब, बसतो मी.
कुठे जायचं?
हे बसतो, थांब, तसं बसतो.
बसा बसा, बसून शान घ्या. पाहिजे यसान बिसान लावा.
असं पाहिजे ना वर बसाय पण तेच ते सिस्टम रोड घेण्याला पाहिजे करायची केलं.
आहे ना ड्रोन मोठेवाले आहेत ना, फवारणीचे,
मोठे ड्रोन आहेत
ते माहिती आहे, ह्या विद्यापीठात होता फवारणीचं.
फवारणीचे आहेत ना. हा, वरती उडवायचा.
आहेत.
तिकडे काय आग लागले का कोणी पेटवले?
तेच सांगतो त्याला, पाठव बघायचं, पाठवत नाहीस तो.
हो हो, चल बघूया, लगेच लगेच बघूया कुठं काय वनवा लागलाय तो. मालकाला लगेच फोन करायला.
ते पाठवत नाही तो खाली. पाठवशील खाली,
बघूया, ते पाखरं बिकरं
लावलं व्हिडिओ आपला तशी.
पाठव जाऊ दे, चल.
उडत आहेत तिकडे.
हो, खाली पाठव आपल्या घराकडे.
कुठे न्यायचं तुला आता?
आणि काय करतो तर आपण लगेच कॉल करू.
आता एक काम करूया, हा आपण गावतळा घेऊया. हां
नको
<laughs>
त्याला हे बांधलं तरी एखादा छोटं काहीतरी
फोटो घे थांबा.
हा, एक मस्त फोटो घ्या. पासपोर्ट, हो हो, पासपोर्ट साईज घ्या
घार फक्त घारीकडे लक्ष द्या.
गेल्या घरात
मस्त एकदम. गेल्या कुठं त्या बघा तिकडं, माझ्या दृष्टीपेक्षा आत आहेत त्या. तिकडं दिसतोय तो बघा, तिकडं तो बघा सरळ, बघितले? दिसला काय तो बघा, ते तिथं बसलेत. काय भावजानं तुम्हाला दिसाय नाही, चष्मा लावा आता, म्हातारे झाले.
फोटो आला पूर्ण.
आला ना पूर्ण साळेचा, पूर्ण वाईड अँगल घेतलेस ना? ओके,
तर आपण एवढंसं हे दिसतो.
एवढीशी बारीक चिरकाटा.
पूर्ण शांतता. हा बघा, मला हा चंद्र दिसतोय, ड्रोन काही दिसतच नाही. मगातपासून मी ते चंद्राला ड्रोन समजतोय. आला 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 करतोय. <laughs> कुठे गेला? हा बरोबर डोक्यावरती आलेला आहे. हां, आता घारींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. कधी पण ते अटॅक करू शकतात आणि लाखाचं 12,000 करायला त्यांना काय सांगाय नको.
गावाचा फोटो घ्यायचा का?
हां, येऊया ना, त्यात काय एवढा विषय.
एक गावाचा फोटो घ्यायचा का? एकदम वरती घेऊन जाणार
डायरेक्ट एकदम टॉप, लल्लन टाप एकदम.
तर बघ किती वरती जाईल.
हां,
आले होऊन जातो ना
मग लय म्हणजे काय साधा काम नाही दादा.
बाई.
आता तरी आताशी 200 मीटर पण नाही आलाय. 200 मीटर जाईल बघ कसं.
एकदम सनसन होऊन.
बघ एवढा गेला. घार एवढ्या वरती जात नाही ना?
कुठे? नाही नाही भाई, भाई
एवढ्या वरती नाही जात.
हा इथलाच एरिया दिसतोय रे.
घार लय लय भाई, घार एवढी जाते ना, खूपच जाते.
हा एवढाच एरिया दिसतोय का स्टँडचा आणि इकडचा?
बघा ना केवढं जातं आता.
आपल्या खालचा नाही दिसत,
तशी 273 गेलाय.
हा खरं.
खालचा नाही दिसत एवढा.
काय बघायचं आहे?
विमान विमान नाही ना ऐरोली नाही तर विमान विमान नाही ना जवळ.
<laughs> नाही नाही
का विमानाला लाटच होय?
मग
नाही
आरामात होईल.
नाही, विमान खूप जात असेल, कारण तो एवढा मोठा एवढसा दिसतो ना.
एवढाच येते रे, एवढाच येते, जास्त नाही येते नाही, याच्या पुढे जात नाही.
हां, एवढाच येतो. ओके.
मी ठेवला आहे कारण 500 मीटर जाऊ शकतो. जाऊ काय?
हां,
नको,
जाऊ काय?
ट्राय नको नको, रिक्स नको.
<laughs>
कुठे जातो बघ
चाराण्याचे आटाणे आटाण्याचे <laughs> नाही, तसं काय नाही, तो यायचा येईल, पण तो
अंधार होतोय मग स्वतः कुठे जायचा. हा हॅलो,
स्टँडचा येईल ना आपल्याला, स्टँडचा येईल ना आपल्याला.
रिस्क नको ना भाई.
असं स्टँडचा फोटो घेऊन ठेवूया ना.
हां हां
चला ना खाली video घेतो ना.
हां हां, आता मस्तपैकी video घ्या.
हा तो किती उंच बाप रे.
हा बघ आहे.
हां, बाप रे,
मला जर एवढे पाठवले असते तर.
एवढा दिसतो सर रे, एवढा एवढा कॅचअप करतो,
एवढा वरून वरती गेला, अर्ध्यापर्यंत जाऊन तुमचा कालजाचा पाणी झाला असता.
एवढा कॅचअप करतो.
उतरा उतरा, नको, अरे ठेव ठेव ठेव,
हा काय video आहे ना चालू आहे काय? चालूच आहे.
चालू आहे वह.
तो बरोबर आहे, पण एवढा कॅचअप करतो ना वरून.
मग
कुठे आला तू?
लाखभर रुपये मोजलेले आहेत.
कुठं गेला तो?
<laughs> शोधा आता, आता
येईल बा आता.
बघ बघ
शोधा.
हा तो, हा तो आला.
दिसला?
किती मीटर आहे चंदन?
290 होता मॅक्सिमम.
290.
आता आपण 330 नेलेलं. 500 मीटर जाऊ शकतो पण नको रिस्क. <laughs> तू बसून पण जाऊ शकतो. तर बसायचं तुला, तो आपोआप सेट होणार, जाणार. चायनामध्ये आपल्या इथं काय नाही.
<laughs> येऊ दे, ये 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 ये, लाजू नको, ये ये.
जाऊ दे डायरेक्ट मागे.
नाही नाही, पहिला येऊ दे, थोडा थोडा जवळ येऊन दे, जास्त पण येणार नाही, पण येऊ दे. मस्त एक शॉट घेऊ आधी, हे करू नको.
एक एक शॉट घेतो.
घाबरला.
मुडकी उडवून टाकी मुडकी.
ओके, हां हां, थांबा.
हां थांब.
Okay, start.
हा, बरोबर गेला ना.
बरोबर नाही गेला?
नाही नाही, जास्त मागे जाऊ दे.
Once more.
Sir हा बघा, त्याला खाली घ्यायचा.
okay, हां, थोडा खाली घे, थोडा खाली घे, दिसत नाही. हां, ओके, बस. ओके, 1 2 3. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमचा आज ड्रोन उडवण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपण भेटूया थोड्या वेळातच आपल्या स्टुडिओमध्ये. टाटा. तर मित्रांनो, आता स्टुडिओमध्ये आलो, जे मगाचे फोटोज घेतले होते, म्हणजे काढले होते, ते आता लॅपटॉपमध्ये घेतो. आता साहेब पण आलेत, अनिकेत साहेब, या गावचे सुपुत्र. चुकून येलेत. हा, कधी काय आपल्याकडे जास्त येत नाही, ते खाली बसलेले असतात तिकडे. आज त्यांच्या निमित्तानं आलेत. तर सांगायचा मुद्दा असा की भावाचा आपल्या चंदनचं पण यूट्यूबचा चॅनल आहे आणि इंस्टावरती पेज आहे, गरुड झेप काय आहे, हां, आकाशी झेप घेरे.
आकाशी झेप.
त्याचे लिंक वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. त्याचे छान छान त्याने video केलेत, ड्रोन शॉट आहेत ते सगळे. तर त्याला देखील फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्या पण video बघायला विसरू नका. तर आता सध्या आम्ही थोडा डेटा वगैरे कॉपी करतो आणि भेटू आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.